तर भावांनो बहिणीनो, मी केलेला हा आवाज माह्यावाला म्यूट, कारण की एवढा आवाज येऊ लागला होता, अरे बापरे एवढा गर्दा होता ना, त्याच्यामुळं ना मी हे आवाज म्यूट करून सही ना हे बोलायला लागले. तर असं झालंय की बाबा हे दर्गा पराडा, आता ज्याला जर समजा कोणाला माहिती असन तर त्यांना माहीत असन इथली प्रथा, इथले कसे लोक नवसं करतेत, मग नवसं त्यांचे फेडायचे आले की असे कंदुऱ्या करतेत, काही ना काहीतरी बोलतेत ना त्यांच्या मनातले नवस, असं असं होदी तसं तसं होदी मग येतात. तर ही अशी एक पराड्याकडी एक प्रथा आहे भावना बहिणी. जर तुम्ही पण जर कधी आला असता इकडं तर मला नक्कीच कमेंट टाका. लांबून लांबून इथं लोक येतात बरं का, खूप लांबून लांबून येतात. आणि मी कधी कोणाच्या कंदुरीला जात नाही, अजून पण एकदा सांगते. पण आता चला गोळा खायचा का भावना बहिणी, चला गोळा खाऊ आपण मस्तपैकी. आता गोळा खाऊ वाटलाय आणि एक तर गरम व्हायला लागले. चला मग नक्की पूर्ण व्हिडिओ बघा, लाईक शेअर कमेंट करायला विसरू नका. तर हाय सगळ्यांना भावांना बहिणींना, काय चाललंय होय? झाला का नाही चहा पाणी? हां चल तसं चला आम्ही आलो तिकडे दर्ग्याला आणि दहा पंधरा मिनिटं झाली येऊन. दाजी लागले चहा प्यायला, बघू शकताय तुम्ही.
तिला म्हणलं चहा पिन, चहा पी, पण ती काय म्हणते मला जेवायचं आहे म्हणजे. म्हणजे जेवणासाठी काय दोन तीन घास शिल्लक जाणार नाही का?
ए तुम्हाला माहिती आहे मी दुपारचा चहा नाही पित काय? बाई दाजी मला बस बदनाम करते.
म्हणजे जे चहा पिले तर कसं माहिती आहे का, तिला जेव वाटणार नाही, म्हणजे कमी खाईन ती. आणि चहा नाही पिली तर ती जास्त जेवण. असं काय आहे का?
दाजी मी कम बदनामी करायलाच राहतो तुम्ही खोटं.
हे थोडी बदनामी राहते.
मग काय राव दाजी, भान बहीण मी ना घरी चहा पिऊन आले, हे चहा नव्हती पिले म्हणून म्हणाले, पण हे दाजी मग कसलीच बदनामी करायला लागले होय.
खरं गोष्ट, खरं बोलतो मी.
सांग बरं तुम्ही घेण्या देण्याची.
प्यायची ना चहा बरं काय
मला प्यायची, तुम्हीच प्या. काय चव्हाण धावाची राहती इथली चहा. ते पप्पानी द्यावा आपण म्हणा हे बाई इथली छान चव्हाण धावाची राहती उठी पण <laughs> नाही. खरं सांगायला मी तुम्हाला एक गोष्ट सांगू का, मी मला आहे ना ते जेव्हा आपण असे खेडेगाव म्हणजे आमच्या इकडं कसं आहे दर्गा आहे म्हणजे असं खेडेगाव आहे ना, आणि तिकडंच असे चहा चांगले नाही राहत, खरं सांगा मला पटतच नाही ते चहा, तुम्ही काही म्हणा. तर त्याच्यामुळं आहे ना मी काय चहा भे घेत नाही इथं, कधीच नाही घेत मी चहा. तर मग म्हणलं दाजीला चहा घ्यायची होती, दाजी म्हणजे मला चहा घ्यायची. चला मग आता फोन लावले तर दाजी पिटू भायला, कारण की आम्हाला माहीत नाही आहे कुठे त्यांचा कार्यक्रम, कार्यक्रम म्हणजे दर्ग्याचा कार्यक्रम हो ना, तर डबल म्हणतात काय म्हणायला लागली.
एक मिनिट, त्यात नंबर
तसं मी तुम्हाला दाखवते आता पुढं काय आहे काय नाही.
पुढे कार्यक्रम आहे.
हा, कुठची काय तुम्ही आले दर्ग्याला? मी दर्ग्यामध्ये पण आहे कुठं नेमकं? त्याचा नंबर आहे का?
वया पिटू भायचा नंबर तरी घ्यायचा दाजी.
बरं बरं ठीक. कोणता विनोद तर मला एसी मध्ये दिसला आता.
बघा कार्यक्रमाला आलो तर आम्ही आणि आम्हाला माहित नाही त्यांचा दर्ग्या म्हणजे दर्ग्यामध्ये कुठं कार्यक्रम येतो.
ठीक आहे.
फोन नंबर पण नाही घेतला आहे दाजीनं त्यांचा.
नाही नाही काय गरज नाही.
पिटू भायचा बघते मी आता. भेटेल का दाजी आपल्याला?
काय
भेटेल पिटू भायचा नंबर भेटेल?
नंबर येतो नंबर आहे माझ्या लय मोठ पोर आहे.
ओके.
थांब इथं इथं बस, मी आता बघतो इथं बाहेर खुर्ची.
तर मस्तपैकी इकडं बाजरीच्या भाकरी, आहा आहा हा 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 काय मस्त बाजरीच्या भाकरी केल्या रावण कोड्यास, आहा एकच नंबर एकच नंबर. बघूनच माणसाच्या तोंडाला पाणी सुटतंय. तर असं मस्तपैकी झणझण याचा म्हणजे बोकड्याचा कार्यक्रम होता. बिर्याणी पण ठुलती बरं का त्यांनी, बिर्याणी, बाजरीच्या भाकरी, बंगा असं ठेवतात हा भावांनो बहिणींनो. तर बघू शकताय तुम्ही, ही तिची बहीण आहे, ती शिल्पाची बहीण आहे. ती चालली इकडं. समजा कोणी चाललं समजा गावाला तर त्यांना थोडंफार थोडंफार देणं चाललं आहे. म्हणलं चला तुम्हाला दाखवा तर कसा कार्यक्रम होतोय कसा नाही, आहे की नाही भावांनो बहिणं. मी कुठे जात नसते बरं का, तुम्हाला एक खरी गोष्ट सांगते, मी कधी कधीच जात नाही आहे कोणाच्या कार्यक्रमाला. हे आपल्या शिल्पाचा पोरगा आहे आर्यन. तर पण भावंड बहिणं कसं आहे, एक जवळचं एक नातं आहे, म्हणजे नातं म्हणजे एक नात्यापेक्षा पण जास्त एक हे आपलं बहिणीवाणी, ती बहीणच आहे मायावाली ती, तर मग त्याच्यामुळे जावं लागतं ना. तर मी अशा कंदुरीच्या याच्या कार्यक्रमाला जात नाही कधी. तर चला मित्रांनो, मी आले इकडं शिल्पाच्या इकडं कार्यक्रम आहे कंदुरीचा आणि त्याच्यामुळे आले मी. मला तुम्ही बघू तुम्हाला दाखवते, बघू शकता आहे का भाकरी काय केली बाई शिल्पा मै मित्रीण. हा बस बस बस. अरे शिल्पा भाकर पण नाही चुरली, आधी भाकर चुरत असेल. हा बस बस हा बस. मला बाय माझ्या ध्यान पण नाही आलं बाय बाय, आधी ध्यान पण नाही आलं. चला भाजी आहे तुम्हाला दाखवते मस्तपैकी बंगा आहे आणि एकदम छान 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 गावाकडचा आहे का नाही, तर एकच नंबर आहे. आणि चला मी आता खायला लागले भावना बहिणी, या सगळेजण खायला. हा तर हा तर शिल्पा पण आता येते, मला जायचंय लवकर, तुम्हाला तर माहिती आहे भावना बहिणी. तर पुरी पण बसल्यात भाकरी खायला मस्तपैकी, मस्त यांचे पाहुणे रावळे आहेत छान छान. शिल्पा तू नाही आली?
बिर्याणी पण आहे बरं का भावांनो बहिणींनो, हे बघा आहे का बिर्याणी पण आहे, मस्तच आहे. आणि चला मी आता जेवते बरं का, नंतर व्हिडिओ. होय बाई बाई बाई. तर मित्रांनो हे बघू शकता आहे का शिल्पा आहे का. तर आम्ही दोघ्या जणी बहिणी म्हणजे सख्या बहिणी दिसतात का नाही, चेहरे आमच्या दोघांचे एक दोघीचे एकच आहेत का नाही, आहे की नाही का. तर कोणी पण आम्हाला सख्या बहिणीच म्हणते भावांनो बहिणो, कारण की आमचा चेहरा आहे ना सारखाच आहे.
अरे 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 सासू.
हा रियाची सासू.
हाय हाय
हाय गाईज, असं म्हणा, हाय गाईज.
तेवढा फेमस होणं मग माझी मोठी बहीण, हाय गाइस, लाइक करो, फॉलो करो, ज्यादा से ज्यादा सपोर्ट करो, आजा ज्यादा ज्यादा सपोर्ट करो, लाइक करो, फॉलो भी कर दो, जो करना है वो कर दो, लेकिन कर दो.
मोठी बहीण आहे त्यांच्यावाली. लाईक करो, फॉलो सपोर्ट करो, फॉलो करो. कर दो, लेकिन कर दो. तर चला भावांनो बहिणींनो, मी म्हणलं चला आता तुम्हाला दाखवते. आणि चला मी निघते आता, कारण की मस्तपैकी जेवण झालंय. हे आहे आमचा कृष्णा. कृष्णा आहे, कृष्णा कृष्णा आहे का रे? हाय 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 हाय. बघू शकता आहे का कृष्णा. आपण मस्तपैकी हे काढू रील्स करू आपण. येशील ना?
हाँ हाँ, ये मेरा भाई कृष्णा है.
खरं खरं येशील ना रील्स वाली? अच्छा ठीक आहे. तर बघा मला हे आमच्या गल्लीतलंच आहे बरं का भावांनो बहिणींनो कृष्णा. तर मला आता बोलायला आलाय बरं का. मी म्हणलं चला तुम्हाला दाखवतो. ही बेबी आहे शिल्पाची, शिल्पाच्या कडीच मै हे म्हणजे मैत्रीण, म्हणजे त्यांच्या मैत्रिणीची मुलगी. मी म्हणलं चला, ती म्हणली मी तुमची लय मोठी फॅन आहे. फॅनच ना तू माझी. खूप सुंदर आहे बघा भावांनो बहिणी, किती क्यूट आहे ना. मी लहानपणी हिच्यासारखीच होते. हे माझा पोरगा आहे, माझा आर्या. बघू शकता शिल्पाचा पोरगा आहे भावांनो बहिणी, हे आर्यन आहे. आणि आर्यन लहानपणी लय बदमाश होता पोरगा, पोरगा लय बदमाश होता. आता लय शांत झालाय आर्यन. हा आर्यन आता लय शांत झालाय भावांनो बहिण. चला दाजी पण आले तर.
हे माझे भाऊ आहे, हे माझे भाऊ आहे,
हा दे ना, दे ना, हे करून दे ना, ओळख करून दे ना.
हे माझे भाऊ आहे दोन्ही.
हा तुझे भाऊ आहे तो मावशीचे पोरं तुझे.
माझ्या मामाचं पोरग आहे, माझ्या मावशी, माझ्या मावशीची मुलगी.
ही कोण आहे? ही पण ती बारकी होती ती काही, ती नाही का छोटी छोटी होती आहे ना. हा आयुष्यपत बारीक होती, लय बारीक होती, लय बोलवली हात पाय होती ते है ना, लय खूप सुंदर होती. बघा किती सुंदर आहे दिसायला, मस्त मस्त. तर ही कोण आहे रे? तुझी बहीण आहे? अच्छा अच्छा अच्छा, ओके ओके ओके. चला भांड बहीण आता आपण निघलेलो आहोत. मी म्हणलं चला तुम्हाला ओळख करून द्यावा तर सगळ्याशी. दाजी पण आलेले आहेत. दाजी जेवले का? आणि चला मग आता आता शिल्पाकडून थोडं भोजन घेऊ आपण. शिल्प शिल्पा तिकडे थांबलेली आहे, पन्नी घेतलेली आहे, पन्नीमध्ये थोडं भोजन घ्यायचं आहे आम्हाला. तर चला मग बाय बाय करा सगळे.
बाय.
तुमचा पहा इकडे पहा, चल ना.
तुमची आयडी कोणती?
माझी आईजी का? माझी आईजी, माझी आईजी संगीता प्रोडक्शन.
संगीता.
युट्यूब वर टाक, युट्यूब वर संगीता गायकवाड जर टाकलंस ना, नुसतं संगीता जर टाकलंस ना तर येईन मी. हा बघ बर का,
संगीता
मी चला नाही नाही याला बघ ना युट्यूबला, युट्यूबला पण आहे.
युट्यूबला संगीता आहे.
हा संगीता टाका नाव, मग लगे येऊन जाईन. हा तर चला, आ हाय तर करा ना, का तुम्हाला व्हिडिओ मध्ये नाही यायचं? हे आमच्या हे आमच्या तुम्ही काय तुम्ही काय निवडणुकीला उभा राहणार का काय होय?
काहीतरी बोला बाई, महाभारतामध्ये चांगलं. म्हातार पाहायला आमचं लय टोक टोक.
हा तुमच्याबद्दल बोलायचंय.
हा, निवडणुकीलाच उभं राहायचं, अंबडचा विकास करायचा आहे.
हा निवडणूक ते हा अंबडचा विकास करायचा आहे. ह्या संगीताबाई आहेत हं. शिल्पाच्या कोण सासूला?
सासू आहे, सासू.
शिल्पाची सासू आहे, आम्ही तुला सासू शिल्पाची.
हा,
हा तर अं, चला अं, त्यांना आता निवडणुकीला उभा करायचं आहे आम्हाला.
अंबड मध्ये.
तर बहिण बहिण चला आता लय गडबड गडबड चालू आहे मला. चला त्याचे पाहुणे चाललेत काही बघू शकताय आहे का कसे पाहुणे चाललेत आहे का? चला
Bye bye.
bye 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 take care.